दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळची वेळ. जळगाव रेल्वे स्थानकावरून निघालेली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. पण पावणे पाचच्या सुमारास रेल्वेने पाचोरे गावाजवळ येताच अचानक ब्रेक मारला. याचवेळी एका बोगीत आग लागल्याची अफवा उठली आणि आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी गाडीतून उड्या टाकल्या. पण समोरून येणारी कर्नाटक एक्सप्रेस या प्रवाशांसाठी काळ बनून आली. भरधाव वेगानं येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेक प्रवाशांना चिरडलं, त्यात अनेकांचा जीव गेला. या अपघातात बारा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हाती आली आहे. या दुर्घटनेबद्दल रेल्वे अधिकाऱ्यांनी तात्काळ माहिती देताना सांगितलं की,
लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आने वाली पुष्पक एक्सप्रेस, इस गाड़ी का अलार्म चेन पुलिंग की घटना माहेजी और परधाड़े इन दो स्थानकों के दरमियान हुई थी. अलार्म चेन पुलिंग होने के बाद में ये गाड़ी रुकी थी. इस गाड़ी के रुकने के बाद इसमें से एक कोच में के कुछ यात्री जो है वो नीचे उतर गए थे. उसी वक्त पे दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस, जो कि बेंगलोर से दिल्ली की तरफ जाती है, ये गाड़ी उस ट्रैक से पास हो रही थी. उस वक्त पे कुछ यात्रियों को, सात से आठ यात्रियों को इस गाड़ी की वजह से चोट आने की घटना सामने आई है. उनके लिए स्थानिक प्रशासन के साथ बात करके एम्बुलेंसेस वहाँ पे जो जगह है वहाँ पे पहुँचाई जा रही है. उसी के साथ में भुसावल मंडल से जो एक्सीडेंट रिलीफ ट्रेन है वो भी निकल चुकी है और हमें जल्द से जल्द साइट पे पहुँच के साइट पे जिन यात्रियों को चोट आई हुई है उन यात्रियों को मदद करने का प्रयास रेलवे द्वारा किया जा रहा है.
पण या गाडीत अफवा पसरवली कोणी? तर गाडीत चहा विक्री करणाऱ्या एका चहावाल्यानं अफवा पसरवली आणि दुसऱ्या तरुणानं एक्सप्रेसची चैन खेचली. त्यामुळे एक्सप्रेसने जोरात ब्रेक मारला. त्यामुळे चाकांमधून आगीच्या मोठमोठ्या ठिणग्या उडाल्या. त्यामुळे एक्सप्रेसला आग लागल्याच्या अफवेवर प्रवाशांचा विश्वास बसला आणि त्यांनी मागचा पुढचा विचार न करता धडाधड एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. या संपूर्ण घटनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की,
जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्यानजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनने त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जे काही काही लोक मृत आहेत, जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे, तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे.
ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत.